सांगली जिल्ह्यात कृष्णा नदीच्या काठावरून निघणार पदयात्रा. कृष्णा नदी समन्वयक डॉक्टर मनोज पाटील यांचे सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन.
नमस्कार, मी डॉक्टर मनोज पाटील, पर्यावरण संरक्षण गतिविधीचा कार्यकर्ता. येत्या 21 जानेवारी 2024 पासून 28 जानेवारीपर्यंत कृष्णा नदी, जी आपल्या सांगली नगर जिल्ह्याच्या सीमेमध्ये वाहते, त्याच्या काठावरून पदयात्रा करणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या चला जाणूया नदीला या उपक्रमाअंतर्गत ही पदयात्रा निघत आहे. मित्र हो, आपण सर्वजण माझ्या जीवनाचे अविभाज्य भाग आहात, माझ्या आनंदाचे निमित्त आहात. मला जे काही यश या जीवनामध्ये मिळालं, ज्या प्रकारच्या आरोग्याचा अनुभव मी करतो आहे, त्या सगळ्याला आपण कारणीभूत आहात. माझ्या सुख, शांती, समाधानाला आपणच कारणीभूत आहात. पण येणाऱ्या पिढीसाठी ही हवा, हे पाणी, ही नदी, ही शेती, हे अन्न, ही जमीन, सर्व काही व्यवस्थित राहावं यासाठी हा जो चला जाणू या नदीला उपक्रम होतो आहे, त्या उपक्रमामध्ये आपणही सहभागी व्हावं, मला भेटायला अवश्य यावं, सहभागी होऊन काही कामाचा आनंदही मिळवावा. आपल्याला आवडीचा दिवस निवडता येईल, आवडीचं काम निवडता येईल, त्यासाठी एक गुगल फॉर्म भरावा, असे आवाहन मी या निमित्ताने आपल्याला करत आहे. धन्यवाद.